हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या साधना ब्लॉग चॅनलवर.
इकडं तिकडे फिरवायचं पाहिजे का तिथंच नाही करायचं.
तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
ते दाखवायचं.
तर आज आहे नागपंचमी, आपल्या सर्व महिलांचा आवडतीचा सण आणि आपल्या ह्याच्यातला पहिलाच सण येतो नागपंचमी. या दिवशी झोकं खेळल्या जात्यात. तर आत्ता काही सहसा झोके पण बघायला भेटत नाही आहे, वारूळ
आमटी काढली का?
एक काढलेली ती.
पण भेटत नाही. आम्ही तर वारुळाला गेलो होतो, खूप डोंगरात शोधून आम्हाला सापडलं वारूळ. तर चला, इथं स्वयंपाक करते मी.
भजी करायचे अजून.
भजी, कुरडं भजी करायची बाकी आहे आणि पुरण वाटून पोळ्या करायच्या बाकी आहेत. तर बाकीचे आमटी, भात, कुरडई, गुळवणी, पीठ मळून झालं, पुरण शिजवून झालं.
मग कशी कालवून ठेवली.
पुरणात गूळ टाकून, मीठ टाकून आपण कालवून ठेवतो, ते ठेवून दिलेलं आहे साईडला.
देवाची देवपूजा केली, फुलं आणली देवाला.
तर भजी झाली ना, तर लगेच मी पुरण वाटून घेतलं
देवाला दिवा बत्ती
करू का बंद?
पाट्यावर. आणि मी पुरण वाटायला काही चाळणीचा अजूनपर्यंत काही वापर केला नाही आणि मला ते
झाडून लोटून आता धुणं धुवून घेते आणि मग पोळ्या करते.
केलं.
आवडत पण नाही. तर मी इथं पाट्यावर वाटते.
सूत वाटले त्या इलायची वाटून टाकते.
आजपर्यंत मी पाट्यावरच पुरण वाटते आणि मला पाट्यावर वाटायला खूप आवडतं.
गूळ, मीठ.
मी पाट्यावरच वाटत असते सहसा.
गुळाच्याच पोळ्या चांगल्या लागतात.
जास्त करून मला पाट्यावर कालवण करायचं म्हणलं ना तरी वाटण वाटायला पाट्यावर आवडतं.
काय काय आता साखरच्या करतात, मला तर अजिबात नाही आवडत. गुळाच्याच चांगल्या लागतात.
आणि मी हा नवीन पाटा मी स्वतः घेतलेला आहे मला वापरायसाठी.
सगळं झालंय आता.
मिक्सरही आहे, पण मला पाट्यावर वाटण वाटायला खूप आवडतं, त्यामुळं हा मी पाटा घेतलेला आहे.
पोळ्या करते. सहा सात झालेत, अजून एक दोन करते.
आणि इथं मी पोळ्या करते. तर पोळ्या जास्त काय केले नाही, कारण सकाळचा सण होता, तर मग 7-8 पोळ्या केल्या आणि उरलेलं पीठ पुरण प्लॅस्टिकच्या कागदात भरून मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या आणि संध्याकाळच्या जेवणाला संध्याकाळी गरम गरम तयार करायचे.
मांड पण बनवतात ना. नाही, मांड नाही, दिंड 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 पण बनवायचं राहिले. एवढं पुराणे आत्ताच्या पुरतंच करणार आहे, संध्याकाळी परत संध्याकाळच्याला गरम गरम पोळ्या करणार.
तर एवढं पुरण राहिलं होतं, थोडंसं पीठही राहिलं होतं. पीठ शक्यतो सकाळी किंवा रात्री फ्रीजला ठेवलं तर सकाळी वापरलं तर तेच काळं पडतं पीठ.
एवढं पीठ राहिले. पीठ राहिले व्यवस्थित तर हेच वापरायचं, नाही तर मग दुसरं मळायचं.
तर मग शक्यतो नाही वापरणार मी, संध्याकाळी परत नवीन पीठ मळेल, मळून त्याच्यावर पोळ्या बनवेल. तर आणि पोळ्या एवढी पोळी झाली की मी आपल्या नागोबाचा उपवास सोडायला दिंड करणार होते.
भजी, कुरड्या, आमटी, भात, गुळवणी सर्व झालेले आहे.
तसं पाहिलं तर नागोबाला दिंडाचाच प्रसाद नैवेद्य दाखवला जातो.
आता पोळ्या लाटते.
तर मी 5 दिंड बनवले होते आणि उपवासही दिंड खाऊनच सोडतात.
पोळ्या बी झाल्या आता एवढी केली ना. दिंड बनवते उपवास सोडायला नागोबाचा. उकडून घेतात मी तव्यात, फक्त तेल टाकून तळून घेणार आहे.
देवाला ठेवायला पण लागते. मी ते 5 दिंड बनवल्यात, केल्यात. हे थोडंसं पत्तं झालं आहे, ते मस्त झालेत. दिंड किंवा मग हे करतात, करंजा पण करतात. मस्त तळून घेते, उकडून पण घेतात पण तेलात तळून घेणार आहे. खायला भारी लागतात तेलात तळून घेतले. मस्त असे गवळे गवळे भाजायचं तेलात. तळले असते तर जमले असते ना, छान वाटले असते तळल्यावर. बघा स्वयंपाक झालेला आहे मस्तपैकी, खमंग वास सुटलाय घरात. भात, येळवणीची आमटी, इथं गुळवणी, कुरडया, भजी आणि पोळ्या. आम्ही येळवणी म्हणतो, कोणी कटाची बोलतं, कोणी नुसतं आमटी बोलतं, तर आम्ही येळवणीची आमटी. डाळीतून जे काढतो ना पाणी, त्याला येळवणी म्हणतो आम्ही, म्हणजे आमच्या भागात. तुमच्या इकडं काय बोलत असतील वेगळं काही, ठीक आहे. चला आता आम्ही जेवण करणार आहे. छकुली मी मस्त असं जेवण, उपवास सोडणार आहे दिंडी.